You're watching Ahmednagar City Channel.
Pathardi आणि शेवगाव तालुक्यात घरफोडीचे गुन्हे करणारी टोळी गुन्हे शाखेकडून जेरबंद. तीन आरोपी आणि दोन लाख सतरा हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात. आरोपींकडून नऊ घरफोडीचे गुन्हे उघड. पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत सातत्याने घरफोडीचे गुन्हे होत असल्याने राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना घरफोडीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार तपास पथकातील गुन्ह्यातील गेलेला माल व आरोपींचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत शोध घेत असताना सदरचा गुन्हा हा विनोद उर्फ सुप्या सुक्या भोसले, राहणार निपाणी जळगाव, तालुका पाथर्डी व त्याच्या साथीदारांनी केलेला असून ते सध्या पाथर्डी शहरामध्ये आहेत. पथकाने मिळालेल्या बातमीतील ठिकाणी जाऊन संशयिताचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. विनोद उर्फ सुप्या सख्या भोसले, राहणार निपाणी जळगाव, तालुका पाथर्डी, सचिन भाऊसाहेब काळे, राहणार लखमापुरी, तालुका शेवगाव यांना ताब्यात घेतले. तर तपास पथकाने आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता आरोपींनी सदरचा गुन्हा हा विकास विठ्ठल भोसले, राहणार उमापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीड, फरार याच्या मदतीने केला असल्याची माहिती दिली. तर गुन्ह्यातील चोरलेले काही सोन्याचे दागिने हे लक्ष्मीकांत सांडूशेठ मुंडलिक, राहणार सोनार गल्ली, बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास विकल्याचे सांगितल्याने त्यास ताब्यात घेण्यात आले असून ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपितांनी त्यांचा साथीदार विकास विठ्ठल भोसले याच्यासह मागील दोन तीन महिन्यात पाथर्डी व शेवगाव तालुक्यात वेगवेगळ्या घरफोडीचे गुन्हे केले असल्याचे सांगितले. तर आरोपींना गुन्ह्याचे तपासकामी पाथर्डी पोलीस ठाणे येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन करीत आहे. Bureau report, A T V news, Pathardi.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.